अवतार धारण केला भगवंतानं त्यावेळेला तो माझ्याच करता. त्यावेळेला प्रल्हाद कोण होते? तुकोबारायच होते. काही मागितलं नाही मला, काही मागितलं नाही. प्रल्हादाला माग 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 म्हणू लागले. त्यावेळेला प्रल्हाद एकदाच म्हणला की तुम्ही फारच मागा मागा म्हणता, त्या अर्थी माझ्या अंतःकरणात कुठेतरी मागण्याविषयी बारीक सुप्त इच्छा असली पाहिजे, त्यामुळेच तुम्ही एवढा तगादा लावलात. मग तुम्ही मागाच म्हणून म्हणता तर एवढंच मागतो की मला मागण्याची इच्छाच होऊ नये एवढंच द्या. काय गंमत, मागितलं नाही. पुन्हा नंतर महाराज राम अवतार झाला आणि राम अवतारामध्ये अंगद म्हणून त्यावेळेला नंतर माझाच जन्म झाला. पुन्हा नंतर द्वापार युगामध्ये कृष्ण अवतार झाला, त्यावेळेला उद्धव म्हणून मी आलो, त्यावेळेला काही मागितलं नाही तुम्हाला. पुन्हा कलियुग लागलं, कलियुगामध्ये नामदेव म्हणून पंढरपुरामध्ये अवतार झाला. तसे जन्म जन्माला आले हिंगोली जिल्ह्यामध्ये नरसीला, आणि बाकी पूर्ण महाराज कार्य त्यांच्या जीवनामधलं पंढरपूरला. ज्ञानोबरायच्या बरोबर तीर्थयात्रा करत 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 भारत भ्रमण करताना ज्ञानोबाराय निघून आले आणि पंजाबमध्ये मन रमलं, गुरदासपूर जिल्ह्यामध्ये घुमानला राहिले. आजही तुम्ही जर घुमानला कधी जर गेला तर त्या ठिकाणी नामदेव महाराजांचा गुरुद्वारा आहे घुमान. पण जास्तीत जास्त जीवन पंढरपुरात गेलं आणि त्या नामदेवांनी जी केलेली प्रतिज्ञा शतकोटी अभंग रचना करील ती अपूर्ण राहिली आणि ती पूर्ण करण्याकरता नंतर पुन्हा देहू या गावामध्ये मोरे कुळामध्ये विश्वंभर बाबाच्या कुळामध्ये पुन्हा नंतर महाराज जन्म घ्यावा लागला. आणि याची चार युगाचा असणारा हा संबंध कलियुगामध्ये दोन अवतार. काय आम्ही मागितलं तर आता या तरी अवतारामध्ये काय मागायचं आहे तुम्हाला? बरं, तुमची गोष्ट अशी की तुम्ही काहीतरी कोणाकडून घेता त्यावेळेला काहीतरी देता. घेती तेव्हा देसी ऐसा तसी उदार. एक हात घेण्याकरता आहे त्यावेळेला एक हात देण्याकरता आहे. अगोदर देत नाही, अगोदर घेतो काहीतरी आणि नंतर महाराज देतो.
काय देवा घरी न मिळते, काय देवा घरी न मिळते अन्न, काय
द्रौपदी करिता संकट पडलं असताना द्रौपदीच्यावर एवढ्या ऋषीमुनींना जेव कसं घालायचं, त्यावेळेला महाराज भाजीची एक पान का होईना पण ज्यावेळेला खाल्ला त्यावेळेला महाराज सगळ्यांना तृप्त केलंय. काहीतरी घेतो त्यामध्ये. भगवान म्हणले तुमच्याकडे काही इच्छा नाही, मी द्यायला तयार आहे, तुम्ही मागा ना, काय नाही आमच्याकडं. यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही मुनिवर्य वसतीचे भगवान. भगवंत म्हणतात मला. आणि भगवंत कोणाला म्हणतात? ज्याच्याकडं सहा भग आहेत, सहा गुण आहेत, तो भगवंत आहे. ज्ञानोबा ज्ञानेश्वरच वर्णन करायला, यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य. काय पाहिजे ते मागा ना, द्यायला तयार. मला म्हणले याच्यापैकी काहीच गरज नाही, तुम्ही द्यायला तयार आहात, मागा नाही लागली पण मला गरज नाही. देवा एक सांगू का, तुझ्या डोक्यावरचा जो टोप आहे की नाही, मुकुट आहे की नाही, तुझ्या डोक्यावरचा मुकुट फार छान चमका लागलाय, सुंदर वाटायला लागला. कानामधली कुंडल सुद्धा खूप मस्त आहे एकदम, माझं मन जायला लागलंय. आणि गंमत आहे की देवा ते मुकुट तुझ्या डोक्यावरचा चांगला आहे, मागा वाटायला लागलाय, तर तुझाच नाही तू लोकांचा चांगला. हा मुकुट माथाचा ते तू अनिला इंद्राचा, तुझ्या डोक्यावरचा मुकुट मागा वाटायला लागलाय, पण चांगला वाटायला लागलाय, पण काय करावं, तू इंद्राचा अभिमान, तुझा तरी कुठे येते. कानातले कुंडल मागावं लागले. मागो कुंडले करणीची ती तू आणली कर्णाची, त्या कर्णाची कुंडली काढून घेतलं असतो. तुझं काय वस्तू, तुझी असलेली वस्तू आम्हाला पाहिजे, हे तर काहीच गरज नाही. भगवान म्हणाले तुम्ही मागाव आणि आम्ही न देऊ असं कधी होणार नाही. तुका बरं काय मागायचं तर मागा, आम्ही द्यायला तयार आहोत. खरंच देता ना? तुकोबाराय म्हणलं की देता ना? ते म्हणले हो तुम्ही मागा तर खरं, मी नाही दिलं तर मला म्हणा. त्यावेळेला तुकोबाराय म्हणले हे बघा मी मागतो, दिलंच पाहिजे तुम्ही. ठीक आहे मागा. मागा म्हटल्याच्या नंतर तुकोबारायांनी मागणी केली त्या अभंगाच्या पहिल्या. द्या मला, मागतो ना मी, पण आमच्या आवडीचं द्या. आम्हाला जे आवडते तुमच्या आवडीचं घेऊन आमच्या काय उपयोगाचं आहे? तुमच्या घरी लाख येऊ पण आमच्या कामाचं जर नसेल तर त्याला घेऊन उपयोग काय? आम्हाला जे आवडते ते द्या.
गंमत अशी आहे, आवड प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे बघा. फक्त एवढंच आहे, आवडीचा विषय प्रत्येकाचा भिन्न भिन्न आहे. कोणाला काही आवडते तर कोणाला काही आवडते, कोणाला एक आवडते तर दुसऱ्याला दुसरं आवडतं, कोणाला खाण्याची आवड आहे, कोणाला पिण्याची आवड आहे, कोणाला लिहिण्याची आवड आहे, कोणाला फिरण्याची आवड आहे, कोणाला गाड्या बदलण्याची आवड आहे, कोणाला अनेक प्रकारची आवड आहे. पण आवड नाही असा जगामध्ये प्राणी नाही. पण मनुष्यालाच आवड आहे अशातली गोष्ट नाही. जे मुक जनावर असते की नाही प्राणी, त्या मुक्या जनावराला सुद्धा.